जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे कारण गेल्या अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांच्या आनंदगीर साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार खासदार नगरसेवक जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले शिवसेनेमध्ये सामील झाले त्या बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे वाढवायची आहे आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचाराने आम्ही सरकार स्थापन केले अडीच वर्ष जे काम केलं ते लोकांना माहीत आहे आणि म्हणून जो विश्वास लोक दाखवत आहेत कामावर हे काम करणार सरकार आहे गरीब असणार ना सरकार नाही हे रिझल्ट देणार सरकार आहे फील्ड मध्ये उतरून ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणार आहे आणि म्हणून माझ्या मुख्यमंत्री काळामध्ये एवढे निर्णय आम्ही घेतले एवढे प्रकल्प केले लोकाभिमुख कल्याणकारी योजना माझी लाडकी बहीण लाडका भाऊ लाडका शेतकरी लाडका ज्येष्ठ असे अनेक निर्णय आम्ही घेतले आणि त्यामुळे विकासाला विकासाचा अजेंडा घेऊन जाणारा आमचा सरकार आणि शिवसेना आहे आणि म्हणून अनेक लोक शिवसेनेमध्ये येतात मी स्पष्ट केली जाते की के खंडी या ठिकाणी वसूल करून दिली जाते अशा वक्तव्य अतिशय दुर्दैवी वक्तव्य आहे आणि खऱ्या अर्थाने महाजी शिंदे महापराक्रमी योद्धे होते अटकसे कटक दिल्लीच्या तख्तावर त्यांनी आपल्या हिंदुत्वाचा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा डवलाने फडकवला त्या महापराक्रमी महादेव शिंदे यांच्या नावाचा राष्ट्रगौरव पुरस्कार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिला हे माझा भाग्य आहे पण हे सर्व जे विरोधक आहेत त्यांच्या पोटदुखी उठलेली आहे पोटसूळ उठलेला आहे आणि या पोटदुखी द्वेषाने पछाडलेले आहेत या द्वेषामध्ये ते काय बोलतात तेही त्यांना कळत नाही महाजी शिंदे यांचा अपमान केलाय एका महापराक्रमी योद्ध्याचा अपमान केलाय त्याचबरोबर या ठिकाणी साहित्यिकांना देखील दलाल म्हटलंय या तमाम महाराज दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे या साहित्यिकांचा सा देखील अपमान केलाय दलाल म्हणून आणि त्याचबरोबर या देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांचाही सा अपमान केलाय राजकारणा पलीकडेही जाऊन काही नाती जपायची असतात संबंध जोडायचे असतात हे पवार साहेबांनी दाखवून दिलं आणि मी देखील माझ्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीत काय माझ्या दहा वर्षाच्या मंत्रीपदाच्या कारकिर्दीत चाळीस वर्षाच्या माझ्या सामाजिक कारकिर्दीमध्ये मी कधीही राजकारणाच्या कक्षेमध्ये बांधून स्वतःला घेतलं नाही मी राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली संबंधही जपले आणि म्हणून तर या राज्याचा मी मुख्यमंत्री होऊ शकलो आणि म्हणून जे आज आरोप करतायत जे दोष देत आहेत जे लोकांचा अपमान करतायत या सर्व लोकांना या महाराष्ट्रातली जनता धडा शिकवेल विधानसभेत तर त्यांचे चारी मुंडे चित केलं जसं पाणीपतची लढाई तिकडे होती माजी शिंदेनी तसं या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणी लाडके शेतकरी लाडके भाऊ सगळ्यांनी या विरोधकांचं पाणीपत केलं अरे त्यांना विरोधी पक्ष नेत्या एवढी संख्या पण नाही दिली तरी सुधरत नाहीत आणि आता असेच ते बोलत राहिले तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये दे, त्यांचा सा सुपळा साप होईल चारी मुंड्या चित होतील